CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. तुपकरांचा पाना करणार, इतरांचे नटबोल्ट ढिले. ही निवडणूक स्वराज्य व स्वातंत्र्याची, तुपकर. मातृतीर्थ सिंदखेडराजा येथून प्रचाराला सुरुवात. मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची शिकवण दिली. त्यांचा आदर्श घेऊन मा जिजाऊंना वंदन करत प्रचाराचा शुभारंभ करत आहे. ही निवडणूक लोकसभेची नसून स्वराज्य व स्वातंत्र्याची आहे, असे प्रतिपादन buldana लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे केले. संधीसाधू पुढाऱ्यांच्या जोखडातून जनतेला मुक्त करण्याचा संकल्प केला असून प्रचाराच्या शुभारंभाला जमलेली फौज भाडोत्री नसून स्वखर्चाने आलेली आहे. त्यामुळे आता ही निवडणूक जनतेने ताब्यात घेतली असल्याने अपेक्षित निकाल लागण्याचा विजयी आत्मविश्वासही तुपकर यांनी व्यक्त केला. रविकांत तुपकर यांना निशाणी म्हणून पाना हे चिन्ह मिळाले आहे. तुपकरांच्या हाती आलेला पाना आता इतरांचे नटबोल्ट ढिले करून आपल्या विकास रथाचे नटबोल्ट फिट करणार आहे. त्यामुळे आतापासूनच प्रतिस्पर्ध्यांचे धाबे दणाणले असल्याची प्रतिक्रिया जनसामान्यांमधून उठत आहे. रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजण्यापूर्वीच अख्खा मतदारसंघ पिंजून काढत शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य जनतेशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. तर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊंचे आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाभर आता जनतेचा एकच बाणा, निवडून आणू पाना पाना पाना, रविकांत तुपकर यांना निवडून आणा असे नारे ऐकावयास मिळत आहेत.
मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन जिजाऊ मातेंना वंदन करून आणि नारळ या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मा जिजाऊंची कूस ही स्वराज्याची स्थापना करणारी कूस आहे. छत्रपती शिवाजी राजांना जन्माला घालणारी कूस आहे. buldana जिल्हा हा कायमच मायच्या भूमिकेत राहिलेला आहे. मातृत्व आणि दातृत्व असणारा हा जिल्हा आहे. मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं होतं, पुण्यामध्ये सोन्याचा नांगर त्यांनी फिरवला होता, माझ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हात आणि पाय कलम करून टाकीन, असा दम त्या काळात शत्रूला छत्रपती शिवाजी राजांनी दिला. ही शिकवण मा जिजाऊ साहेबांनी त्यांना दिली आणि म्हणून मा जिजाऊ साहेबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आज आम्ही या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, तर ही स्वराज्याची निवडणूक आहे, स्वातंत्र्याची निवडणूक आहे. या पुढाऱ्यांच्या जाचातून, जोखडातून सामान्य माणसाला आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मुक्त करायचंय. गावगाड्यातली जनता स्वतःच्या खर्चाने चटणी भाकरी बांधून आज या सिंदखेड राजाला राजवाड्यावर या ठिकाणी आलेली आहे. ही जनता ही भाड्याने आणलेली फौज नाही, ही काही दारू मटण पार्ट्या देऊन आणलेली फौज नाही, 500 रुपये रोजानं आणलेली फौज नाही, स्वतःच्या कष्टाच्या घामातले पैसे खर्च करून आलेली फौज आहे. जनतेने आता ही निवडणूक हाती घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये सगळे नेते विरुद्ध जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये 100% होणार, कारण जनतेने ही निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.